तिथं आपल्याला गाडी लोड भेटेना म्हणून माझ्या डोक्याला लोड येऊ राहिला. आणि इकडं भावांनी बनवले मॅगी. बघा टमाटे बिंबाटे चिरून टाकले. इथं थांबून पण काय उपयोग नाही म्हटलं, कारण तीन दिवस झाले आपण इथंच आहे. बघा आपल्याला इथून लोडिंग करायला जायचंय दोनशे तेहतीस किलोमीटर. अजून तर आपली गाडी लोडिंग पण नाही झालेली. या रोडने आपल्याला जयपूरला जायचंय. बघा बघा एक्सप्रेस सोडल्यानंतर आपल्याला पहिला टोल नाका लागलाय. Welcome to Rajasthan, पधारो मारो देश. हे बघा किती छोट्या छोट्या रोडने आणलंय भाऊने गल्ली बोळ्यातून. म्हटले की पाच वाजता इथं सगळे लेबर वगैरे घरी निघून जातात, आज लोडिंग होणार नाही, लोडिंग उद्या होईल. पण तिथं कंपनीत बघा कसे छोटे छोटे खिळे. तर बघा पाचशे साठ किलो वजन आहे. इथं बघा गाडी लोडिंग झाली आहे आणि बाहेर घेऊन आलो. तयार आहे आपला दही पापड. मजबुरी होती म्हणून चेसिस नंबरवर फास्टॅग काढलं. सुटलं दिल्ली रॉकेट डायरेक्ट नाथ खोळण जळगाव धुळ्या. Finally बघा दीड तास वेट केल्यानंतर गाडीमध्ये बोलवली आपली. Finally सगळं झाल्यानंतर वाघाने मारली आतमध्ये एंट्री. बघा हे जे ठोकून आहे याला इथं वेल्डिंग करावं लागेल. तर हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आपल्या चेतन vlog मध्ये, Sinnar to Delhi part three. तर बघा मित्रांनो, सकाळ सकाळी उठलोय, आवरलं, आंघोळ वगैरे केली, आता निघालोय चहा प्यायला. म्हटलं चहा वगैरे पिऊन येऊ, मग ट्रान्सपोर्ट ऑफिस मध्ये येऊन बसतील. बघूया आज काय लोड भेटतोय की नाही आपल्याला. तर आता किती तीन दिवस तर झाले आपण इथं दिल्लीत येऊन. रविवारची सुट्टी होती, सोमवारी काल तर काय माल भेटला नाही आणि आज मंगळवार डे थ्री. तर बघू मित्रांनो काय भेटतंय का नाही. बघा इथं सगळं ट्रान्सपोर्ट ऑफिस तिथं बघा कसे घाण आहे. तिकडं आपलं ट्रान्सपोर्ट ऑफिस आहे. इथं पूर्ण रात्री दोन वाजता पाऊस आलता. तुम्ही कालच्या ब्लॉग मध्ये जर बघितला असेल का आपले बाकीचे काही जे कार्यकर्ते ते पाठीमाग गेलते झोपायला, इकडून नाही जागा भाऊ, ते पाठीमाग झोपायला गेलते, पण पाऊस आला त्याच्यामुळे परत गाडीत आले. तर चला चहा वगैरे घेऊ आणि बघू आपल्याला आज काय लोड भेटतोय काय नाही. दुपारचे वाजले बारा, अजून तर काय लोड आला नाही. बघा ऑफिस मध्ये बसलेलो होतो पण काय लोडच नाही ना, त्याच्यामुळे आलो बाहेर निघून. आता तिथं आपल्याला गाडी लोड भेटेना म्हणून माझ्या डोक्याला लोड येऊ राहिला, कारण तीन दिवस झाले इथंच आहे दिल्लीमध्ये, वैताग आला आता. बाकी बघा आपल्या मित्रांनी बनवली, काल आणली होती ती मॅगी, मॅगी खाऊ. इथं बघा सगळं चिखल आहे, जायचं कसं गाडीकडे, अवघड आहे. हे बघा आपली माऊ इथं लावली आणि इकडं भावांनी बनवली मॅगी. बघा मित्रांनो मॅगी कशी बनवली. सकाळ सकाळी म्हटलं मॅगीत नाश्ता करावा. एकच बनवली दोन्ही बनवले? दोन्ही बनवले का? बघा मॅगी टेस्ट करून बघूया कशी झाली कशी नाही. आता याला चमचा नाही आपल्याकडे, गरम आहे.
मॅगी काय मॅगी क्वालिटी झाली मस्त पैकी. भावाने बघा टमाटे बिंबाटे चिरून टाकलेत. कांदा नव्हता का?
हा, टाकला की.
वाटाणे.
वाटाणे नाही, संपून जातो.
हा ना, वाटाणे संपले नाही. बघा मित्रांनो, दुपारचे बारा वाजून पंचेचाळीस मिनिटं झाले आणि आपल्याला इथून तर काय लोड भेटला नाही, बट आपल्याला जयपूरवरून लोड भेटलाय बीडचा. तर इथं थांबून पण काय उपयोग नाही म्हटलं, कारण तीन दिवस झाले आपण इथंच आहे, लोड तर काय इथून भेटत नाहीये. त्यापेक्षा म्हटलं चला जयपूरला जाऊन गाडी भरून घेऊ. तर बघा निघालो इथून, आता निघायची तयारी चालू आहे. ग- मागचा काल रात्री फाळकं वगैरे ओपन केलं होतं, तर फाळकं वगैरे परत मारून घेऊ आणि निघूया इथून. बघा आपल्याला इथून लोडिंग करायला जायचंय दोनशे तेहतीस किलोमीटर. दोनशे तेहतीस किलोमीटर इथून आपल्याला एम टी जायचंय, तिथं जाऊन गाडी लोड होणार. आणि आपल्याला बीडचा माल भेटलेला आहे. गावात त्याला इथं उभा राहून पण काय खरं नाही आहे, त्याच्यामुळे घेतला बीडचा माल भरून. बघू म्हटलं आता जे होईल ते होईल. एक्सप्रेसला लागल्यानंतर आपल्याला पहिला लागलाय टोल नाका. आता बघू हा टोल नाका किती रुपये कटतो किती नाही. खुल जा सिम सिम, नहीं खुल रहा है. एक वाजून सदोतीस मिनिटं झालेत आणि आता इथं म्हटलं टाकी पॅक करून घ्या. एक्सप्रेसला लागलोय, डिझेल संपलं नाही पाहिजे. तर बघा इथं एक्सप्रेसला टाकी पॅक करायला थांबलं तर तर इथं डिझेलचा रेट आहे. डिझेल काय क्या रेट आहे भैया? अठ्ठावीस रुपये. बघा एटी एट रुपीज डिझेलचा रेट इकडं स्वस्त आहे. आपल्या इकडं महाग आहे डिझेल, इथं स्वस्त आहे. तर इथं डिझेल टाकी पॅक करून घेऊ एकदा, म्हणजे काय डोक्याला ताण राहणार नाही. आपले रामभाऊ बघा, रामभाऊ वैतागले नाही ना गाडी चालवायला? ओके, हा हा असं काय, आम्हाला तुमच्यासारख्याच माणसाची गरज होती बघा. ओके भैया, हा क्यों नाही. बघा टाकी झाली फुल, तर काही विषय नाही. चार हजार नऊशे बावीस रुपयाचं डिझेल बसलं पंचावन्न लिटर. म्हणजे बघा ऑलमोस्ट डिझेल संपत आलेलं होतं, कारण आपली डिझेल टाकी अठ्ठावन्न लिटरची, पंचावन्न पॉईंट त्रेसष्ट लिटर डिझेल बसलं बघा इथं. तर बघा डिझेल वगैरे टाकी केली फुल. आता निघालोय परत एकदा आपल्या घराकडच्या प्रवासाला. आता बघू घर घराकडे जाताना आपल्याला काय काय प्रॉब्लेम फेस करावं लागतंय. अजून तर आपली गाडी लोडिंग पण नाही झालेली. लोडिंग पॉइंट वर गेल्यानंतर कळलं आपल्याला. बाराशे किलोची गॅरंटी दिलेली आहे, तसं ते बोलले तीनशेच किलो माल आहे. तर बघू आता तीनशे किलो काय माल राहतोय. जर कमी माल असला तर आपण अजून त्याच्यात काहीतरी पार्ट लोड टाकून घेऊ, म्हणजे रिपोर्ट चांगला होईल. बघू आता आपल्या नशिबाने काय होतंय, काय भेटतंय काय नाही. तर बघत राहा vlog, तुम्हाला आवडेल नक्कीच. तर बघा मित्रांनो, आपण एक्सप्रेस रोड हायवे सोडून आता निघालोय जयपूरला. एक्झिट मारलंय. एक्झिट म्हणजे या रोडने आपल्याला जयपूरला जायचंय. बघा दिल्ली वडोदरा मुंबई एक्सप्रेस हायवे काहीतरी नाव आहे असं आहे या रोडचं. हा रोड आपण सोडून दिला, या साईडला चाललो आपण सर्कल मारून परत आता या रोडला लागलोय. हा पण रोड एकदम टापोटाप दिसतोय.
आता पुढे गेल्यानंतर बघू कसा रोड लागतोय कसा नाही. इथून आपल्याला अजून जायचं आहे साठ किलोमीटर. बघा एकसष्ट किलोमीटर. पार्टीवाला आताच फोन आलता, पाच वाजेपर्यंत पोहोचशील का म्हटलं. ठीक आहे भाऊ, पाच वाजेपर्यंत पोहोचून जाईल. तर बघूया आता आपल्याला माल किती आहे किती नाही, लोडिंगला किती वेळ लागतोय किती नाही. बघा एक्सप्रेस सोडल्यानंतर आपल्याला पहिला टोल नाका लागलाय. वरती धर ना ते- त्याला ते मशीन पाशी समोर स्कॅन करणार.
बॅलन्स नाही.
हो काय जाणतो, असा कसा बॅलन्स नाही राव बाबा. स बघा इथून आपल्याला राहिलंय एकोणपन्नास किलोमीटर. लेफ्ट टर्न मारायचा आहे. आपण केलंय राजस्थान मध्ये एंटर, हरियाणा सोडून. राजस्थान मध्ये कसं नेचर आहे, घर वगैरे कसे आहेत बघा. इथं welcome to Rajasthan, पधारो म्हारो देश राजस्थान. दौसा पंधरा किलोमीटर. बघा आपल्याला लोकेशन राहिलंय फक्त तीन पॉईंट सहा किलोमीटर आणि आपल्याला रस्ता काय माहित नव्हता, त्याच्यामुळे बघा एक भला माणूस भेटला, तो बोलला की चला तुम्हाला मी रोड दाखवून देतो. बघा आता त्याने रोड त्याच्या पाठीमागे चाललंय. बिचाऱ्याने आपल्याला रस्ता चुकलं म्हणून चांगला रस्ता दाखवून दिलाय. बघा इथून तीन पॉईंट एकच किलोमीटर राहिले जायचं आपल्याला. सो धन्यवाद करू भाऊचा. भाऊच्या पाठीमागे तर आलो, पण आता विषय असा झालाय.
इथं गाडी बसन का?
हा बसून चल. हे बघा किती छोट्या छोट्या रोडने आणलंय भाऊने गल्ली बोळ्यातून. Thank you भैया. ओके चलो बाय बाय. सो बघा भाऊने दिलाय आपल्याला सिटीच्या बाहेर काढून. सो जाऊ दे सर. इथून लोकेशन राहिले दोन पॉईंट एक किलोमीटर. ते दोन पॉईंट एक किलोमीटर तर काही संपाना. हा, इकडून Finally बघा राहिलंय फक्त तीनशे मीटर म्हणजे पोहोचलं. हा पूर्ण सगळा इंडस्ट्रियल एरिया आहे. आता बघू कंपनीत लोडिंगची काय प्रोसेस आहे काय नाही, किती वेळात लोडिंग होत आहे. आता ते वाजले तीन वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं झालेत दुपारचे. तर बघू इथं लोडिंग करायला किती वेळ होतोय किती नाही. पाच वाजलेत, कंपनीमध्ये एंट्री तर केली आहे. पहिले तर इथं ते आपल्याला लोडिंग साठी नाहीच बोलत होते. ते म्हटले की पाच वाजता इथं सगळे लेबर वगैरे घरी निघून जातात, आज लोडिंग होणार नाही, लोडिंग उद्या होईल. पण त्यांना थोडी रिक्वेस्ट केल्यानंतर बघा आपली गाडी आतमध्ये घेतली आहे. आता फाळकं वगैरे ओपन करून दिलंय, कागद होता तो कागद वरती टाकून दिलाय. पण तिथं कंपनीत बघा कसे छोटे छोटे खिळे. तर गाडी आता बघू पाच वाजलेत, किती वाजेपर्यंत लोडिंग होते काय माहिती. बघा आपला माल इथं तयार आहे, फक्त लोड करायचा आहे.
हे बघा, या दोन पेट्या आहेत आणि हे इथं समोर दिसत आहे, त्या आठ पेट्या टाकायच्या आहेत आपल्याला. हे बघा, इथं ज्या समोर आहेत त्या. आता त्यांचा कोणतरी माणूस येतोय, तो आला की गाडीत लोड होऊन जाईल. आणि आपल्या गाडीत लोडिंग झाली स्टार्ट. बघा, हे ज्या अशा पेट्या आहेत, हे बघा, लोडिंग स्टार्ट झालेली आहे. आता हे ज्या अशा पेट्या आहेत, आता तो हे जे लोड होते अशा आपल्या गाडीत अं, कितने आहे भैया? आठ पीस आहे, म्हणजे आठ पेट्या जाणार आहेत. उसका वजन कितना आएगा भैया एक पेटी का?
एक का सत्तर किलो.
हाँ?
एक का सत्तर किलो.
तर एकचं सत्तर किलो वजन आहे बघा या पेटीचं. अं, पाहू कर किती होतं. सत्तर गुणिले
पाचशे चाळीस होईल.
सत्तर गुणिले आठ, पाचशे साठ. तर बघा, पाचशे साठ किलो वजन आहे या मालाचं देवाच्या कृपेने. ते नाही म्हणत होते लोडिंग करण्यासाठी, ते बोलले का पाच बज गया, अभी लेबर लोग नाही आहे. बट काय विषय नाही, झाली लोडिंग देवाच्या कृपेने चालू. बघा, दोन पीस गेलेत, अजून छे पीस.
दो सौ रुपये डला का पैसा.
इथं बघा, गाडी लोडिंग झाली आहे आणि बाहेर घेऊन आलो. एकच घे रे, ते बोलतील. तर आता पेपर घ्यायचे आपल्याला. इथून पेपर घेऊ आणि लगेच इथून नऊ दो ग्यारा लगेच कल्टी मारायची इथून. हे बघा, इकडं ऑफिस आहे, ऑफिस मध्ये जाऊन पेपर घेऊन येऊ. बघा मित्रांनो, आपण हे जे इलेक्ट्रिसिटी साठी वापरलं जातं, त्यासाठी जे काय म्हणजे यूज त्याच्या यूज मध्ये येतं ते मटेरियल भरलंय आपण. Finally पेपर भेटलेले आहेत बघा, आता निघालोय. पेपर भेटलेत, फक्त गेटवर एंट्री करायची. गेटवर एंट्री करून निघू. आता फक्त आपल्याला इथून रूट समजायचा आहे का इथून आता आपल्याला कसं कसं जावं लागेल. आता एवढं झालं का गाडीत बसल्यानंतर डिसाईड करू कोणत्या मार्गे जायचं कोणत्या नाही. बाकी तर इथे एंट्री करून देऊ. गेलो भैया, एंट्री कर दो. साडेसात वाजलेत आणि जरा भूक लागल्यासारखं झालं म्हणून म्हटलंय बघा इथं आता दहीपुरी पाणीपुरी काहीतरी भेटतंय तर घ्यावा खाऊन. आपले मऊ बघा तिकडे समोर लावलेली आहे, तिकडे लांब तुम्हाला दिसत असेल. तर आता सध्या आम्ही लाल फोर्ट मध्ये, इथून आपल्याला जायचं कोटा, कोट्यावरून परत दिल्ली एक्सप्रेस हायवेला चढायचं आणि सीधा उतरायचं रतलामला. आणि तिथून पुढं आपलं रूट तिथून तर पुढं माहिती आहे. चला बघूया इथं काय प्रकार आहे आता. हा दहीपुरी का दही पापड काहीतरी बोलले ते, बघू ट्राय करून. तर बघा मित्रांनो, तयार आहे आपला दही पापड. तर बघा मित्रांनो, नाश्ता वगैरे तर केलाय, आता निघालोय परत आपल्या घराकडच्या प्रवासाला. सध्या तर रामभाऊ गाडी चालू राहिलोय, मी झोपलोय. रामभाऊला म्हटलं जोपर्यंत तुला कंटाळा येत नाही तोपर्यंत तू चालव, जेव्हा त्याला कंटाळा येईल त्यावेळेस मी परत बसन. तोपर्यंत bye bye, good night, sweet dream. बघा, चार हजार तीस रुपयाचं डिझेल बसलंय, चव्वेचाळीस लिटर वरती एकोणपन्नास एकोणसाठ पॉईंट आहे. तेवढे टाकी झाली पॅक. आणि किलोमीटर बघू आपले किती झाले.
पाचशे दोन किलोमीटर झाले. पाचशे दोन किलोमीटरला किती लिटर डिझेल बसलंय? चव्वेचाळीस लिटर. गुड मॉर्निंग. सकाळचे वाजले साडेसहा आणि हा आंदो आंदो भैया, कुछ नाही है, आवाज आहे का? आंदो आंदो. तर बघा, सकाळचे वाजले साडेसहा आणि उठलो. जस्ट मी झोपलेलोच होतो. रामभाऊ गाडी चालवत होता. रामभाऊने थांबवलं त्या पंपावर, तिथं ब्रश वगैरे करून सकाळ सकाळी फ्रेश वगैरे तर झालो. पण सकाळ सकाळी एक बॅड न्यूज भेटली आहे. बॅड न्यूज अशी आहे की हे बघा, आपलं टायरने दिलाय आपल्याला सकाळ सकाळी धोका. आता टायर कशामुळे पंक्चर झालाय ते तर काय माहित नाही. आता पूर्ण हवा पण नाही गेली. नेमकं पंक्चर आहे का कोणी हवा सोडली तर पंपावरती काय माहित नाही. तर चला, इथं पंपावरती पंक्चरवाल्याकडून हवा मारून बघू टिकते का काय. पंचरवाल्याकडे जायची काय गरज पडली नाही. आपले भाऊ होते. हाय करतो भैया. तर भाऊने हवा मारून देऊ राहिले. हा हा क्या बोल रहे हो भैया?
राजपाल सिंह. राजपाल सिंह.
ये इनका नाम राजपाल सिंह है. Thank you भैया. परत लागलोय आपल्या घराकडच्या प्रवासाला स्टार्ट केलंय. रामभाऊ झोपलेला आहे सध्या, गाडी मी चालत आहे. मस्त फ्रेश वगैरे झालो पंपावरती. आता टायरला तर सध्या आपण हवा मारून घेतली. बघू हवा जर टिकली तर समजायचं कोणतरी हवा सोडली. आणि बघा, सकाळचे आठ वाजून पंचावन्न मिनिटं झालेत आणि आता आपला एक्सप्रेस हायवे सोडलाय, म्हणजे सोडायच्या ठिकाणी आहे. इथून आपल्याला रतलाम बाकी आहे फक्त तेरा किलोमीटर. रामभाऊ तर आपले झोपलेले ते अजून काय उठले नाही. तर फास्टॅगचा काहीतरी प्रॉब्लेम आलाय. हे फास्टॅग स्कॅनच होत नाही. मित्रांनो, चुकून पण कधी चेसिस नंबरवर फास्टॅग काढू नका. हे मी मजबुरी होती म्हणून चेसिस नंबरवर फास्टॅग काढलं, कारण माझं जे दुसरं फास्टॅग होतं त्याचं लिमिट संपलेलं होतं, त्याच्यामुळे चेसिस नंबरवर काढलंय. चेसिस नंबरच्या फास्टॅगने इतका प्रॉब्लेम क्रिएट होत ना का सांगू शकत नाही. म्हणजे टायमिंग टायमिंग मंडीची जर गाडी असेल ना तर एकदम बकवास काम आहे सगळं. दहा मिनिटं टाइमपास केल्यानंतर Finally झालंय FASTag scan. So let's go. रतलामच्या पुढे निघाल्यानंतर बघा मित्रांनो, एक दहा टायर गाडी पलटी झाली फ्लावरची, कच्च्या मालाची. आत्ताच सकाळी पलटी झाली वाटतं गाडी. बघा, अवघड सीन आहे. तर बघा मित्रांनो, सकाळचे वाजले साडे दहा आणि इथं आपल्याला ऋतिक रायडर भेटलेले आहेत. ऋतिक रायडरने भरले फ्लावर फुल टायमिंग मंडी. पाऊस नाही काय नाही तरी कागद मारू राहिले. का बरं कागद मारू राहिला? तर बघा भावांनो, आपल्या पोरांसोबत चहा बी पेलं. हे बघा, हे आपल्या नाशिकचे मित्र भेटले होते, ते पण चालले दिल्लीवरून. हा ऋतिक रायडर करा का हॉर्न वाजव, हॉर्न. हा हॉर्न वाजव.
सुटलं दिल्ली रॉकेट. चला, हे बघा, हे भाऊची गाडी चालली, हे दोघं मुंबईला चाललेत, आपल्याला जायचंय घरी, पण आता हे थांबणार आहेत. तुम्ही का निघणार? आंघोळ करून निघणार का?
पाच दहा पाच ते दहा मिनिटं जेवण जेवण करू.
हा का? ब- या तुम्ही, मी थांबतो पुढं. आता आम्हाला एक जोडीदार थांबलेला आहे पुढं. चलो.
थांबेल.
तो मा- तर बघा मित्रांनो, आता भाऊच्या गाडीकडे आलो होतो, चहा वगैरे पेलं. ऋतिक तर गेलाय आणि भाऊने बघा आताच हॉर्न टाकून आणलाय बजरंग बली. हो, भाऊच्या गाडीवर नाव पण बघा काय, ऑल इंडिया परमिट बीबी. आताच गाडी घेतलेली आहे भाऊकडे, दोन तीन गाड्या आहे का हो? मागच्या वेळेस आमची भेट झाली त्यावेळेस त्यांच्याकडे भारत बेंज होती, ती गाडी दिली. आता बघा आयशर घेतली. वाजवा हॉर्न. कसं आहे मित्र? डायरेक्ट नाथ खुळण जळगाव धुळ्या. किती रुपयाला बसवला?
नऊ हजार.
कुठं बसवला?
दिल्ली.
दिल्लीला.
आझादपूर मंडी.
आझादपूर मंडीला बघा हॉर्न बसून आलेले आहे भाऊ. एक नंबर हॉर्न, काहीच विषय नाही भाऊ. तिथून पुढे निघालो आणि आपले जे टायर आपण तिथं सकाळी पंपावर हवा मारली होती, तर बघा हवा परत कमी झाली. म्हणजे याचा अर्थ छोटं पंक्चर आहेच. परत गाडी बसण्यापेक्षा किंवा वॉल शीट जाण्यापेक्षा टायर चेंज करून घेऊ. इथं दहा मिनिटं जातील, पण मग डोक्याला ताण नाही राहणार. अजून पाचच मिनिटात टायर झालाय चेंज. स्टेपनी टाकली बघा दुसरी, आणि जो आपला टायर होता तो स्टेपनी ठिकाणी लावून दिला. एक वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं झाले दुपारचे आणि आता खलघाटच्या पुढे निघालो होतो, मानपूर खलघाट सगळं सोडून. इथं बघा आपल्या नेवाशाचा भाऊ भेटलाय, तो आपल्यासाठी भरपूर वेळ थांबलेला होता. त्याची गाडी कुठं खाली गेली भाऊ गाडी?
देवास.
देवास. बघा भाऊ, देवास गाडी खाली करून इथं माझी किती वेळ वाट बघत असशील रे तू?
दोन तास झाले बाबा.
<laughs> बघा, दोन तासापासून भाऊ फक्त आपल्यासाठी थांबलाय. धन्यवाद तुझं भाऊ, एवढं प्रेम दिल्याबद्दल. दोन तास माझ्यासाठी घातले तू. बघा दोन तास थांबलाय भाऊ. त्याला म्हटलं थांबणार राय, आलो. त्यांना म्हणलं जेवण बिवण करा मग थांबा. तर चला आता बघा जेवणाची ऑर्डर दिली आहे. जेवण वगैरे झालंय आणि निघालोय परत आपल्या प्रवासाला. तर मी बसलो होतो बघा भाऊच्या गाडीत येऊन आणि आपली गाडी माग आहे. मग असं म्हटलं आता रिलॅक्स थोडं नाही का. राम भाऊला दिली आपली गाडी चालवायला. आपल्याला आपले धुळ्याचे जोडीदार भेटले. धुळ्याचे का तुम्ही?
नाही, वड नाही बरं.
हे वडनेरचे का भाऊ तू?
शिरपूरचा आहे.
हे शिरपूरचा आहे बघा. त्यांनी म्हणे चहा प्यायला थांबू, त्यांच्यासोबत आता एक एक चहा घेऊ आणि मग निघू पुढं. तर चला मित्रांनो, चहा वगैरे झालाय पिऊन. धन्यवाद भाऊ. चला येऊ का? हे तर आपल्या सोबतच आहे, काय हसू राहिला बघा. चल भाऊ येऊ का? ओके. तर चला मित्रांनो, पोहोचलो आता चाळीसगाव मध्ये. इथून भाऊ चाललाय सिन्नरला, त्याच्यामुळे मग भाऊला आता करतोय बाय बाय. जाऊ का भाऊ? चला राम भाऊ, let's go. आपल्याला जायचंय कुठं? बीडला. भाऊ जाऊ का? Bye bye.
तर बघा, आता वाजलेत रात्रीचे नऊ आणि डिझेलचा जो लाईट होता आपला ब्लिंक करायला लागला होता, तर म्हटलं इथं एकदा परत टाकी पॅक करून घेऊ. तर बघा, डिझेल टाकायचं डायरेक्ट काम हाती घेतलंय आपल्या रामभाऊने. रामभाऊ इथं झालेत पंप. तर बघा, डिझेल टाकी झाली फुल. चार हजार सातशे अडुसष्ट रुपयाचं डिझेल बसलंय, बावन्न लिटर चौतीस पॉईंट. इथं डिझेलचा रेट आहे एक्क्याण्णव रुपये दहा पैसे. तर गुड मॉर्निंग दोस्तांनो, Finally सकाळचे साडेआठ वाजलेत आणि आपण पोहोचलोय अनलोडिंग करण्याच्या डेस्टिनेशन वरती. बघा, इथं आपली गाडी बीड मध्ये, प्रॉपर बीड मध्ये पण नाही मित्रांनो, आपल्याला सांगितलं गेलं होतं बीड आणि गाडी खाली होती माजलगावला. तर बघा, माजलगाव मध्ये इथं जी कंपनी आहे, त्या कंपनीमध्ये आपली गाडी खाली होणार आहे. बघा, इथलं लोकेशन आलेलं होतं आपल्याला. तर चला बघूयात आता अनलोडिंगची काय प्रोसेस असते काय नाही, किती वेळ लागतो अनलोडिंगला. आता तर वाजले साडेआठ. आता आपली गाडी पण मध्ये घेताय की नाही काय माहित नाही. आपण कंपनीच्या गेटवरती जाऊन बघू, चौकशी करून. हे बघा इथं कंपनी. तर चला कंपनीच्या गेटवरती पेपर देऊ. हे बघा, सुग्रस कंपनी आहे. Finally बघा, दीड तास वेट केल्यानंतर गाडीमध्ये बोलवले आपले. एक खुशी, इतनी ज्यादा खुशी. Let start. तर बघा, गाडीची कंपनीची एंट्री आतमध्ये करण्यासाठी पहिले गाडीचा फोटो काढायचा आहे. असं ते कंपनी माल भरलाय किंवा कंपनी द्यायचं म्हटलं ना, खूप सारे नियम अटी, काय प्रत्येक कंपनीचे वेगवेगळे नियम अटी असतात. तर आता त्यांचं म्हणणं आहे की इथं गेट समोर गाडीचा फोटो काढायचा आहे. म्हटलं ठीक आहे, काय अडचण नाही. आता तुम्ही एवढं वेळ थांबवलं, अजून पाच मिनिटांनी काय फरक पडणार आहे आम्हाला तरी. बघूया आता किती वेळ लागतो गाडी अनलोडिंग व्हायला. आपण इथं पोहोचलो साडेआठ वाजता, आता वाजलेत साडेनऊ. हा, तर Finally बघा, आपलं पूर्ण पेपर वर्क आणि सगळे आपल्या गाडीच्या डिटेल्स, आपल्या डिटेल्स Finally सगळ्या झाल्यानंतर वाघाने मारली आतमध्ये एंट्री. अभी क्या खाली करने का भैया? क्यों आपने आओगे ब्लॉग में? तर नाही भाई, vlog मध्ये यायला लाज राहिला, काय विषय नाही. आता त्यांना हिंदी ना मराठी समजताय?
नहीं नहीं, मैं तमिल था.
तमिळनाडू से हो? अच्छा, बघा भाऊ तमिळनाडूचा आहे. आपल्या vlog मध्ये येण्यासाठी लास्ट आहे, येण्यात लास्ट आहे.
ठीक है, इधर में वेट कर दो, इधर में.
या इधर खडा करने का? गाडी का खाली होगा? बघा, साडे दहा वाजलेत आणि आताच आपली गाडी अनलोडिंग होण्यासाठी स्टार्ट झाली. आणि सकाळ सकाळी मित्रांनो आपलं झालं एक जरा नुकसान. बघा, गाडी रिव्हर्स घेताना इथं हा लोखंडी पाईप होता, तो लक्षातच नाही आला. त्याच्यामुळे बघा हे बंपर झालंय बेंड.
आता ते बोलले त्यांच्याकडे वेल्डिंग मशीन आहे आणि हातोडा पण आहे, हॅमर. तर बघा हे जे ठोकून आहे याला इथं वेल्डिंग करावं लागेल. हे बंपरचं मित्रांनो काय भानगड आहे काय माहिती, आपल्या बंपरला कोणाची नजर लागते काय विषय होतो काय माहिती. हे बंपरला आतापर्यंत म्हणजे आता नवीन परत बनवलंय, बनवल्यापासून हे दोनदा ठोकलंय. हे बघा एकदा इथं आणि एकदा इथं आपल्या कार्यकर्त्यांनी ठोकून आणलं होतं. काय माहिती काय विषय त्या बंपरचा, बघू आता घेऊ त्यांच्याकडूनच वेल्डिंग करून. ठीक आहे. बाकी इथं अनलोडिंग स्टार्ट झाली, एक दहा मिनिटात आपली गाडी अनलोडिंग होईल. दहा मिनिटात आपली गाडी झाली अनलोड. हे बघा. तर चला आता फाळकं वगैरे लावू आणि निघूया ते डायरेक्ट घराच्या दिशेने. गाडी खाली वगैरे करून चाललो होतो घरी. आता नेवाच्या फाट्यावर होतो. इथं बघा आपल्याला सागर भाऊ भेटले, सागर भाऊ भोसले. हे इथंच राहतं आपल्या प्रवरा संगमलाच राहतं ना, शेवगावला, सॉरी शेवगावचे ते. त्यांच्याकडे दहा टायर आहे त्यांची. आपली म्हणजे इन्स्टावरती झालेली ओळख, पण फेस टू फेस त्यांना आज पहिल्यांदा भेटलो नाही का. सो Finally मित्रांनो बघा चार वाजले आणि आता पोहोचले आपल्या स्वप्न नगरी श्रीरामपूर मध्ये. हे बघा श्रीरामपूर मधील आपला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा. आज आठ दिवसानंतर Finally श्रीरामपूर मध्ये परत एकदा एंट्री झाली आहे. खूप भारी वाटतंय आपल्या गावात येऊन एवढ्या दिवसानंतर इतक्या लांब जाऊन परत आपल्या गावात सुखरूप आलोय. तर बघा मित्रांनो, दिल्लीत जसं कधी पण वेदर चेंज व्हायचं, वातावरण चेंज व्हायचं, तसं श्रीरामपूरचे पण नियम आहेत. श्रीरामपूरचे नियम पण कधी पण चेंज होतात. हे बघा आता हे सिग्नल कधी चालू राहतं कधी बंद राहतं. आज आठ दिवसानंतर मी घरी आलोय. इथून गेलो तेव्हा चालू नव्हतं आणि आता चालू झालंय. मित्रांनो श्रीरामपूरवरून, श्रीरामपूर म्हणजे श्रीरामपूर नेवासा, आपल्या श्रीरामपूरच्या आसपास आपला vlog कोण कोण बघतं कमेंट करून नक्की. सो गाईज बघा Finally पोहोचलोय घरी. बघा आपली गाडी दिली घरी पार्क करून. आता आंघोळ वगैरे करतो, फ्रेश होतो. लहान भावाला सांगितलं, म्हटलं गाडीतले कपडे वगैरे चार्जर आणि ते सगळं काढून घे. गाडी आता नाही पण उद्या धुवून काढू. तर मित्रांनो हा vlog मी इथंच एंड करतो. I hope जर तुम्हाला हा vlog आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.